सरकारचं शिष्टमंडळ अन जरांगेंनी लोणावळ्यात मुक्कामाचा वाढवलेला वेळ थोडं सबुरीने घेण्याचा मेसेज देतोय. शिंदे स्वतः पुढे यायला आताशी तयार झालेत. उशिरा आलेलं शहाणपण सरकारसाठी फायद्याचं. आरक्षण दिल्यावर ओबीसी नेते आडव्यात जातील, पण विरोधातला टक्का मराठ्यांपेक्षा कमी असेल. जरांगे मर्जीनुसार ठरवतात, कारण आंदोलनाच्या स्टेज आधीच ठरलेल्या. नेमकं घडलंय का? राज्याच्या राजकारणामध्ये मनोज जरांगे पाटलांनी काल पुण्यामध्ये धुमाकूळ घातलाय. चांगल्या चांगल्या राजकीय लोकांची फाटली आहे अशा शब्दामध्येच आता मराठा समाजाचं वर्णन केलं जातंय. मराठा बांधवांना आरक्षण मिळण्यासाठी मराठा योद्धा म्हणून नावारूपाला आलेले मनोज जरांगे पाटील हे पायी आंदोलन करत मुंबईकडे निघाले. पुणे जिल्ह्यातील लोणावळा येथील त्यांचा हा शेवटचा मुक्काम असणार आहे. आज ते मुंबईकडे रवाना होणार आहे. आज पहाटे सहा वाजता त्यांनी पुण्यातून लोणावळ्यामध्ये हजेरी लावली. सकाळी साधारण दहा वाजता ते कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. परंतु अजूनही मनोज जरांगे पाटलांनी लोणावळा सोडवलंय किंवा सोडलंय अशी अपडेट आलेली नाहीये. एकनाथ शिंदे हे मनोज जरांगे पाटलांसोबत फेस टू फेस चर्चा करायला तयार झालेले. याचाच अर्थ असा की मनोज जरांगे पाटलांना लोणावळ्यातच रोखलं जाऊ शकतं किंवा मनोज जरांगे पाटील स्वतःहून तेथे थांबून घेतील. त्याला कारण म्हणजे पुढील सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या खूप अवघड होताना दिसत आहेत आणि त्यामुळेच आता राज्याच्या राजकारणामध्ये आणखी ट्विस्ट येणार आहे. या सगळ्या घडामोडी जर एकीकडे बघितल्या तर मनोज जरांगे पाटलांमुळे जे काही राजकीय पुढारी आहेत सर्वांनाच त्यांची किती पातळी आहे हे दिसून आलेलं आहे. आणि आता सुद्धा मनोज जरांगे पाटील हे लोणावळ्यामध्येच थांबून आहेत. जर आता एकनाथ शिंदे यांची शिष्टाई फळाला आली नाही तर मनोज जरांगे पाटील लाखो लोकांना घेऊन मुंबईकडे कूच करतील. मुंबईच्या बऱ्याचशा रस्त्यांनी मनोज जरांगे पाटलांना परवानगी सुद्धा नाकारली आहे, पण तरी सुद्धा मनोज जरांगे पाटील हे थांबायला तयार नाही आहेत. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मराठा आल्यानंतर तिथे तीन साडेतीन हजार पोलिसांचा फौजफाटा उभा करून होणार तरी काय असा प्रश्न सुद्धा सरकारसमोर पडला नसावा का असाही प्रश्न निर्माण झाला. मनोज जरांगे पाटील हे अगोदर इज्जतीतच आरक्षण मागत होते, परंतु त्यांना वेगळा निर्णय घेण्यासाठी भाग हे सरकारने पाडलेलं आहे अशा शब्दामध्ये सुद्धा आता मनोज जरांगे पाटलांच्या बाजूने लोक बोलू लागलेले आहेत. एकनाथ शिंदे हे एकमेव आहेत की जे मनोज जरांगे पाटलांच्या बाजूने बोलतात, परंतु देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, हे कधी समोर येणार आहेत, कधी बोलणार आहेत असं लोक विचारतायत. जर कधी मुंबईकडे एवढ्या मोठ्या प्रमाणावर करोडो मराठा जर घुसला तर मात्र मनोज जरांगे पाटील मागे येणार नाही. जे आहे नाही ते लोणावळ्यातच ठरेल. इथून पुढे जरांगे माघारी येण्याची शक्यता कमीच. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. मनोज जरांगे पाटील लोणावळ्यात आहे, पुढे मुंबईकडे मनोज जरांगे पाटील गेले पाहिजे की त्यांनी थांबवून घेतलं पाहिजे, सरकारला आणखी वेळ दिला पाहिजे का? कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.